WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
एकतीस डिसेंबर व एक जानेवारी रोजी दाजीपूर अभयारण्य पर्यटकांना बंद. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील गव्यासाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य हे एकतीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीत दोन दिवस पर्यटक व अभ्यासक यांना बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती विभागीय वनाधिकारी एस एस पवार व वनक्षेत्रपाल अजित माळी यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील दाजीपूर अभयारण्य हे गवारेडा व इतर प्राण्यांच्यासाठी प्रसिद्ध असून दरवर्षी महाराष्ट्रातून हजारो पर्यटक हे अभयारण्य पाहायला येत असतात. एकतीस डिसेंबर वर्षाखेर व नववर्षाचे स्वागत या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन्यजीव विभागाने या दोन दिवसासाठी अभयारण्य बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या काळात अभयारण्य क्षेत्रात विनापरवाना प्रवेश करणे, मद्य पिणे, गाणी वाजवणे, प्लॅस्टिक कचरा करणे, हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर वन्यजीवन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. या दोन दिवसात पर्यटनाला बंदी असल्याने पर्यटकांनी येऊ नये असे आवाहनही वन्यजीव विभागाकडून करण्यात आले आहे. WARANA NEWS बातम्यांसाठी अक्षरा सौंदलगे, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.